श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. आता लवकरच दत्त जयंती आहे. 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे. त्यामुळे आता दत्त जयंती सप्ताह देखील लवकरच सुरू होत आहे. 20 तारखेपासून 27 तारखेपर्यंत असं 7 दिवसांचा हा दत्त जयंती सप्ताह असतो आणि यामध्ये आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. वर्षभर आपण दत्त महाराजांची तसेच स्वामी समर्थ महाराजांची कोणती ना कोणती सेवा, लहान असो मोठी असो, आपल्याला जमेल तशी सेवा करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यात तर आवर्जून आपण सेवा करत असतो. यातच आपण गुरुचरित्र पारायण देखील करत असतो. या सप्ताहामध्ये दत्त जयंती सप्ताह जो दत्त जयंतीच्या आधी चालू असतो त्यात आपण गुरुचरित्र पारायण देखील करत असतो. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे गुरुचरित्र पारायण कोणी करायचं? गुरुचरित्र पारायण कोणीही करायचं आहे, म्हणजे महिलांनी असो, स्त्रिया असो किंवा पुरुष असो, लहान मुले असो, कुमारिका असो किंवा विवाहित असो, असं कोणीही ज्याला कुणाला इच्छा आहे त्यांनी कुणीही गुरुचरित्र पारायण करू शकतो. दत्त जयंती यावर्षी 2023ला 26 डिसेंबरला आली आहे, पण आपण 7 दिवसांचं पारायण करतो, त्यामुळे ही गुरुचरित्र पारायणाची सांगता जी आहे ती 27 तारखेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता मांडणी कशी करायची ते बघणार आहोत. जर तुम्ही हे गुरुचरित्र पारायण घरी करणार असाल तर मांडणी कशी करायची सांगणार आहे, आणि जर तुम्ही केंद्रात करणार असाल तर अतिउत्तम आहे. केंद्रात तुम्ही सामूहिक गुरुचरित्र पारायणामध्ये सहभागी होऊ शकता. पण तुम्हाला जर वेळ नसेल किंवा मुलं लहान असतील, जॉब करत असाल, तुम्हाला केंद्रात जायला नसेल वेळ, तर तुम्ही घरीच हे पारायण करू शकता, काही हरकत नाही. घरच्या घरी देखील हे आपण पारायण करू शकतो. आता घरात पारायण चालू करायचं असेल तर सगळ्या नियम आणि अटी पाळून करायचं आहे. जास्त नियम काय कठीण नाही आहे, त्याचे अगदी साधे साधे नियम आहेत. सगळ्यात महत्त्वाचे आपण मनापासून हे करणं फार महत्त्वाचं आहे. आपली श्रद्धा पूर्ण असण्याच्यावरती गरज आहे, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ निश्चित मिळतं. पूर्ण श्रद्धायुक्त अंतःकरणाने हे आपण गुरुचरित्र पारायण करायचं आहे. त्यात आता नियम काय आहेत तर साधे साधे नियम आहेत. ब्रह्मचर्य पाळायचं आहे, तामसिक पदार्थ खायचे टाळायचे आहेत, असे साधे नियम पाळायचे आहेत. जास्त कडक नियम यामध्ये नाहीत. जरी यातला एखादा नियम तुम्ही नाही पाळला तरी काही हरकत नाही. देवाला तसं सांगून, म्हणजे दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून तुम्ही तसं सांगायचं आहे की मी हा नियम या कारणामुळे पाळू शकत नाही आणि तुम्ही तुमचं पारायण चालू करायचं आहे. तुम्हाला जर नियम पाळता येत नसतील म्हणून पारायण करणं टाळणार असाल तर तसं करू नका. नियम एखादा तुम्ही नाही पाळला तरी चालेल, पण गुरुचरित्र पारायण करा आणि त्याचा तुम्ही अनुभव घ्या. गुरुचरित्रात आता किती अध्याय वाचायचे असतात ते आपण जे गुरुचरित्र पुस्तक आहे त्यामध्ये सांगितलं आहे. तर जसं पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय असतात, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे असतात, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे असतात, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय आपण वाचायचे आहेत. या सगळी माहिती गुरुचरित्र चालू करायच्या आधी सुरुवातीच्या पुस्तक पानांवर दिली आहे, ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या.
आता मांडणी कशी करायची तर एक पाट घ्यायचा आहे. तुम्ही घर छोटा असेल तर देवाऱ्यातच केली तरी हरकत नाही, मोठा असेल तर तुम्हाला जिथं सोयीचं असेल त्या ठिकाणी तुम्ही पाट मांडायचा आहे. पाटावरती एक पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. पाट घ्या नाहीतर चौरंग घ्या, काही घेऊ शकता तुम्ही. त्याच्यावरती एक पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही फोटो ठेवा. दत्त महाराजांचा फोटोही नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली तरी चालू शकते किंवा स्वामी समर्थांचा फोटो, जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवायचं आहे. त्याच्या उजव्या बाजूला, देवाच्या उजव्या बाजूला कलश मांडायचा आहे. आता कलश कसा मांडायचा तर थोडी तांदळाची रास ठेवायची आहे तिथं वस्त्रावरती, त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी, नाणं, हळदी कुंकू आणि अक्षदा टाकायचे आहेत आणि वर 5 विड्याची पानं ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. हा आपला कलश मांडून झाला. देवाच्या उजव्या बाजूला नेहमी कलश मांडायचा आहे. एवढी साधी सोपी मांडणी करायची आहे, जास्त त्यात तामझाम नाही, अगदी सोपी मांडणी करायची आहे. 7 दिवस ही मांडणी करायची आहे. 7 दिवस आपण दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती पुसून स्वच्छ घ्यायची आहे. मूर्ती हलवायची किंवा देवपूजा करायची नाही असं नाही, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. रोजच्या रोज ही तुम्ही पूजा करायची आहे आणि त्या फोटोसमोर तुम्ही बसून पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण देखील त्याच पाटावरती आपण ठेवायचं आहे. जिथे मूर्ती ठेवणार आहे त्याच्यासमोर गुरुचरित्र पारायणाचं पुस्तक ठेवायचं आपण सोय करायची आहे. अशा पद्धतीने आपण तो ग्रंथ ठेवायचा आहे आणि तिथे बसूनच आपण पारायण करायचं आहे. जोवर आपण अध्याय वाचणार आहे तोवर दिवा अखंड राहील याची काळजी घ्या. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 7ही दिवस अखंड दिवा लावला तरी चालू शकते, नसेल शक्य तर नाही लावला तर अध्याय वाचेपर्यंत तरी दिवा चालू राहील याची काळजी घ्या. अगरबत्ती लावायची आहे, फुलं घालायची आहेत महाराजांना, फुलं किंवा हार घाला फोटोला आणि नैवेद्यासाठी एखादं फळ ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण साधी पूजा मांडून घ्यायची आहे आणि पारायण सुरू करायचं आहे. 7 दिवसाचं पारायण करायचं आहे. आता सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. पारायण जेव्हा आपण करणार आहे त्यावेळी सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. त्यासोबतच विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणायचं आहे. संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम हे देखील म्हणायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणतोच, त्यामुळे सकाळ संध्याकाळ ही दत्त महाराजांची आरती करायची आहे. गणपतीची, दत्त महाराजांची, स्वामी समर्थांची आरती करून नंतर मग आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता नैवेद्य काय दाखवायचं आहे ते सांगते. तुमच्या घरामध्ये जे काही जेवायला बनवणार असाल त्याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवायचा आहे. म्हणजे ह्यात काही पाळायचं नाही आहे, तुम्ही कोणतीही भाजी खाऊ शकता आणि काहीही खाऊ शकता. फक्त तामसिक पदार्थ आणि मांसाहार वर्ज्य करायचा आहे, बाकी सगळं तुम्ही खाऊ शकता आणि त्याचाच नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवायचा आहे. एखाद्या वेळेस तुम्ही नसेल करणार, फक्त खिचडी वगैरे करणार असाल सकाळी, आता पारायण केल्यानंतर कंटाळा येतो, तर मग अशा वेळी आपण जेवण जास्त नाही बनवत बसत, तर जे काही बनवणार असाल ते दाखवा. किंवा सकाळचं उरलेलं तुम्ही संध्याकाळी खाणार असाल तर तुम्ही दूध भाताचा किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य महाराजांना दाखवला तरी हरकत नाही. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायण करायचं आहे. त्याची मांडणी देखील अगदी साधी सोपी आहे आणि नैवेद्य देखील साधा सोपा आहे. यासाठी कोणतेही नियम किंवा अटी नाही आहेत, ज्या काही आहेत ते अगदी थोडक्यात आहेत, ते सगळं पाळून तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कधी वाचायचं असतं तर गुरुचरित्र पारायण तुम्ही शक्यतो सकाळी लवकर वाचा. तुम्ही जॉब करत असाल किंवा दुसरी काही अडचण असेल, मुलांचे डबे बनवायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही दिवसभरात तुमच्या सोयीने कधीही वाचू शकता. पण शक्यतो 12 ते 12:30 या वेळेत तुम्ही ग्रंथ वाचणं टाळायचं आहे, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षा मागायची वेळ असते. त्यामुळे 12 ते 12:30 सोडून तुम्ही इतर वेळी कोणत्याही तुम्हाला सोयीच्या वेळेत गुरुचरित्र पारायण करू शकता. एवढीच माहिती तुमच्याशी मला शेअर करायची होती. ही सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.